आता पाहूया तर मुंबईच्या माटुंगा पूर्व भागात बेस्ट बसला आग लागली. सुदैवानं जीवितहानी झालेली नाहीये. माटुंगा सर्कल अर्थात महेश्वरी उद्यानाजवळील ही घटना आहे. अग्निशमन दलाच्या जवानांनी वेळीच इथं उपस्थित होऊन ही आग विझवली आहे. आग लागल्याचं लक्षात येताच कंडक्टर आणि ड्रायव्हर यांनी प्रवाशांना खाली उतरवलं आणि त्यामुळे मोठी दुर्घटना टळली आहे. 27 नंबरची ही बस होती. अधिक माहिती जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी आपल्याबरोबर आहेत. मनोज, काय माहिती याबद्दल, कशामुळे ही आग लागली काय कळू शकले का?
ही बस आहे ती वरळी डेपोची आहे आणि 27 क्रमांकाची जी मुलुंड वैशाली नगरला जाणारी असते ती जेव्हा वरळीकडे निघाली होती त्यावेळेस जे माहेश्वरी सर्कल आहे माटुंग्याचं त्या ठिकाणी आले असताना अचानक ड्रायव्हरच्या समोर जे समोरून अचानक शॉर्ट सर्किट झालं आणि हळूहळू ती आग बाहेर पडायला लागली. त्यावेळेस मात्र ड्रायव्हरच्या प्रसंगावधान राहिला आणि त्यांनी कंडक्टर आणि सगळे जे 10 प्रवासी होते त्यामध्ये त्या 10 प्रवाशांना पटकन खाली उतरवलं आणि अग्निशामक दलाला याची माहिती दिली. अग्निशामक दल सुद्धा आला आणि ती अग्निशामक दल येईपर्यंत मात्र आतून मोठ्या प्रमाणात ती आग पसरली होती आणि आतला भाग जो आहे तो पूर्णतः जळून खाक झाला होता. नेमकी आग शॉर्ट सर्किटमुळे लागली की कशामुळे लागली याची आता बेस्ट प्रशासनाच्या वतीनं चौकशी केली जाईल. ज्यावेळेस ही पूर्ण आग लागलेली होती त्यावेळेस गाडी रस्त्यावर थांबल्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी सुद्धा झाली होती. एकूणच आता जेव्हा याची सर्व चौकशी होईल तेव्हाच कळणार आहे की नेमकी कशामुळे आग लागली, कारण या बेस्टच्या अनेक बसेसमध्ये CNG गॅसवर ह्या बसेस चालतात, त्यामुळे गॅसच्या आणि इलेक्ट्रिकचा संपर्क होऊन आग लागली का फक्त शॉर्ट सर्किट झालं हे सगळं चौकशीनंतरच समोर येईल. विशाल.
अगदी चौकशीनंतर हे सगळं समोर येणार आहे, पण ही दृश्य आपण बघतोय, या दृश्यांमधली आगीची तीव्रता आपल्या लक्षात येते. कशा प्रकारे अचानक या बसने पेट घेतला आणि त्वरित कंडक्टर आणि बसच्या हे लक्षात आलं म्हणून ते झटपट खाली उतरले, त्यांनी प्रवाशांना देखील खाली उतरवलं, त्यामुळे अनेक प्रवाशांचा जीव वाचला असंच म्हणावं लागेल. मोठा अनर्थ टळला. आता याचा शोध घ्यावा लागणार आहे की या बसला नेमकी आग कशी लागली, पण अग्निशमन दल देखील त्वरित तिथे उपस्थित झालं आणि ही आग विझवण्यात आली. आणि या घडामोडीनंतर इथे वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त news 18 lokmat.